हाय गाईज, मी प्रतीक्षा आणि पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. खूप अर्जंटमध्ये हा ब्लॉग शूट करत आहे आणि चिमणी झोपली तेव्हा मी हा ब्लॉग शूट करत आहे, कारण का तिनं जागे असल्यानंतर माझ्यासाठी हे सगळं शक्यच नाहीये. म्हणजे खूप इम्पॉर्टंटच आहे म्हणेन तसा मी आधी पण हा ब्लॉग शूट केलेला आहे, माहिती सांगितलेली आहे, पण आपल्या YouTubeवर सुद्धा आणि Instagramवर सुद्धा नवीन फॅमिली जोडलेली आहे, त्यांना याबद्दल काही माहीत नाही आणि त्यांना जरा डाऊट आहेत, मग तेच क्लिअर करण्यासाठी हा मोठा ब्लॉग शूट करत आहे. कारण त्या छोट्या एक दोन मिनिटाच्या ब्लॉगमध्ये हे सगळं सांगणं म्हणजे शक्यच नाही ना, म्हणूनच म्हटलं डायरेक्ट एक मोठा ब्लॉग शूट करून टाकू. तर तोच आज मी शूट करत आहे. तर सगळ्यांना पडलेला प्रश्न की मी काय इन्कम करते, म्हणजे मी असं काय घरबसल्या काम करते ज्याच्यातून मला इन्कम होतो, मी एवढे सगळे पार्सल झालं, एवढं सगळं स्वतःच्या कमाईतून घेते वगैरे. तर सगळ्यांना जरा डाऊट आहे मी काय करते. आणि त्यामध्ये मी दोन तीन दिवसापूर्वी ना एक इंस्टाग्रामवर रील शेअर केलेली वर्क फ्रॉम होमची, तर सगळ्यांना असा डाऊट झाला की मी ते काम करते. तर मी वर्क फ्रॉम होमचे ते वाले काम करत नाही, काय करते ते मी पुढे जाऊन सांगतेच तुम्हाला मी कशातून इन्कम वगैरे जनरेट करते, पण त्याच्या आधी ना ह्याच्याबद्दल क्लिअर करते. तर ते वर्क फ्रॉम होमचे काम ना रिअलच आहे, फेक वगैरे नाहीये. पण त्याच्यामध्ये सुरुवातीला इन्व्हेस्टमेंट असते, जसं की त्यांचं काय तर पॅकेज असते दहा हजारापर्यंत, म्हणजे तीन हजाराचं, पाच हजाराचं, आठ हजाराचं असं पॅकेज असतं. जेव्हा मी काम करत नव्हते ना तेव्हा मी याबद्दल सर्च सुद्धा केलं होतं आणि एवढं जास्त पेमेंट बघून म्हणजे त्यावेळी ते माझ्यासाठी खूप जास्तच होतं म्हणेन मी, आणि मी इन्व्हेस्टमेंट नाही केली त्याच्यामध्ये. तर ते माझ्यासमोर पण एक टायमिंगला आलेलं होतं काम, पण मी नाही केलं. मग म्हटलं म्हणजे प्रमोशनच केलं होतं ती मी, मग म्हटलं जरा अपो जर कुणाला करायचं असेल तर मग एक अपॉर्च्युनिटी म्हणून मी ते रील वगैरे शेअर केली होती सगळ्यांच्या सोबत. तर ते वाला काम नाही करत मी, तर आता मी कोणतं काम करते ना ते तुमच्यासोबत सांगते, म्हणजे शेअर करते, तुम्हाला सांगते. तर जेव्हा चिमणी नव्हती तेव्हा मी जॉब करायचे आणि तेव्हा आमचं दोघांचं परफेक्ट सगळं भागायचं, जॉब दोघं करत होतो वगैरे, चिमणी नव्हती काय नव्हती, कुणाचं टेन्शन नाही काय नाही. तर जेव्हा चिमणी झाली तेव्हा मला घरी बसावं लागलं आणि चिमणीच्या पप्पांचं शिक्षण नसल्यामुळे पेमेंट फक्त त्यांना पंधरा हजार होतं. मग पंधरा हजारामध्ये शहरामध्ये राहून एवढं सगळं भागवणं, बाळाला बघणं, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे खूप मोठ्या होत्या आणि खूप टेन्शन पण यायचं त्या टायमिंगला. आता तुम्ही जसे व्हिडिओ स्क्रॉल करताय तसे मी पण एक टायमिंगला व्हिडिओ स्क्रॉल करत बसायचे घरी असल्यानंतर, कारण काय कामच नव्हतं. मग विचार यायचा कसं करायचं, कसं भागेल वगैरे, खूप जास्त टेन्शन यायचं म्हणजे दिमागामध्ये, कारण पैशाचं टेन्शन तुम्हाला तर माहितच आहे किती बेकार आहे. तर मग YouTubeवर व्हिडिओज बनवायचे, व्हिडिओज वगैरे माझ्यासमोर यायला लागले. मग म्हटलं ट्राय करायला काय हरकत नाही, एवढे लोक करतायत, पण चार चार पाच पाच वर्षापासून व्हिडिओ बनवणारे तसेच पडलेले होते बिना पेमेंटचे. तर भीती सुद्धा होती की होईल का नाही. पुन्हा मग विचार केला, म्हटलं ठीक आहे, जर काय नाही झालं YouTubeमध्ये आपलं तर एक चिमणीच्या आठवणी तरी जपता येतील, म्हणून मग मी हा ब्लॉगिंग चॅनल सुरू केला, म्हणजे <laughs> सुरू हिंदी मराठी व्हायला सुरू केला. एकदम अशी पटपट बडबडायले ना, कारण का तिनं उठायची भीती आहे, पाठीमागं झोपले माझ्या, म्हणूनच जरा.
घेते, कारण का हा ब्लॉग शूट नाही अर्ध्या सोडला तर काही मज्जा नाही येणार ना, म्हणूनच. मग हा कुठं होते, हा मग व्हिडिओज बनवायचा निर्णय घेतला. म्हटलं आठवणी तर जपल्या जातील चिवताईच्या. मग चिमणीचं नशीब म्हणजे मी सांगू शकत नाही, एवढं छान नशिबाची म्हणजे नशीब तिचं आहे की तुम्हाला तर माहीतच आहे, पण आम्हाला सुद्धा आश्चर्य वाटतं की तिच्या नशिबाने आम्हाला एवढ्या सगळ्या गोष्टी आयुष्यात भेटलेल्या आहेत ना, ज्याचा विचार सुद्धा आम्ही केला नव्हता त्या. तर मग तिच्या नशिबाने म्हणजे तिनं दोन महिन्याची होती तेव्हा काय तर मी ब्लॉगिंग स्टार्ट केलेली आणि अवघ्या तीन महिन्यामध्ये माझं YouTubeचं चॅनल मॉनिटाईज झालं. मला वाटले वर्षानुवर्ष जातील, पण फक्त तीन महिन्यामध्ये माझ्यासाठी ती गोष्ट ना आश्चर्याची होती. फक्त तीन महिन्यामध्ये YouTubeचं चॅनल मॉनिटाईज होणं आणि चौथ्या महिन्यात मला पेमेंट यायला चालू झालं. फक्त ना तीन महिने मला जरा जाचले घरात बसले म्हणजे पैशाच्या बाबतीमध्ये, नंतर माझं YouTubeचं पेमेंट चालू झालं. आणि YouTubeला तुम्ही जे हा माझा व्हिडिओ बघताय ना, त्याच्यावर ऍड्स वगैरे येतात ना कंपनीच्या, त्याचंच पेमेंट मला YouTubeमधून भेटतं. तर ह्या व्हिडिओचं YouTubeमधून पेमेंट भेटतं. हा झाला पहिला इन्कमिंग सोर्स माझा. दुसरा म्हणजे YouTubeवर जास्त फॉलो म्हणजे सबस्क्रायबर झाल्यानंतर, व्ह्यूज चांगले यायला लागल्यानंतर ब्रँडना आपल्याला अप्रोच करतात प्रमोशनसाठी. म्हणजे जे तुम्ही व्हिडिओज बघत असतील माझे मेकअपचे वगैरे प्रोडक्ट दाखवण्याचे, केसांचे हे असे शॅम्पूज वगैरे, तर ते ना मला ब्रँड देतात आणि त्याचे प्रमोशन करायचे त्यांनी मला चार्जेस देतात, जे की खूप जास्त असतात, माझ्या विचाराच्या पलीकडचे होते ते चार्जेस सुद्धा. तर त्यातून मला एवढा छान जनरेट इन म्हणजे इन्कम जनरेट होतो ना, मी सांगू शकत नाही, कारण आता ते सांगणं अलाउडच नाही, नाही तर मी ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर केलं असतं. तर दुसरा म्हणजे की प्रमोशनमधून, YouTubeच्या प्रमोशनमधून एक, YouTubeच्या व्हिडिओजमधून. तसं फेसबुकमधून सुद्धा पेमेंट येतो, पण मी फेसबुक आतापर्यंत स्टार्ट नव्हतं केलं. मी आता म्हणजे आठवडा झाला स्टार्ट केले, तर तिथे सुद्धा डॉलर झालेले आहेत, पण मला अजून फेसबुकचं पेमेंट नाही म्हणजे भेटलेलं. भेटल्यानंतर ते सुद्धा सांगेन, पण भेटतं फेसबुकमधून सुद्धा पेमेंट, पण सध्या तर फेसबुक नाहीये माझ्याकडं. मग YouTubeचे दोन सोर्सेस झाले इन्कमीचे. आणि आता इंस्टाग्राम. आता इंस्टाग्रामवर एवढे सगळे व्हिडिओज व्हायरल होतात, सगळ्यांना जरा गैरसमज आहे की इंस्टाग्रामवरून सुद्धा पैसे भेटतात. तर इंस्टाग्राम कोणत्याही व्हिडिओचे पैसे देत नाही आपल्याला. इंस्टाग्रामवर सुद्धा ना फक्त प्रमोशनचेच पैसे भेटतात. जसं की YouTubeला प्रमोशन ब्रँड हे करतं ना, तसंच सेम इंस्टाग्रामला पण असतं. चांगले फॉलोअर्स व्ह्यूज असेल ना तर ब्रँड आपल्याला अप्रोच करतं प्रमोशनसाठी आणि प्रोडक्ट देतं आणि काही चार्जेस देतं. मग ते आपण प्रमोशन वगैरे करायचं, त्याचंच पैसे भेटतात. जास्त करून इंस्टाग्रामवर बार्टर पण प्रमोशन मी करते, म्हणजे साडीचं झालं, ज्वेलरीचं झालं, कारण हे सगळे छोटे छोटे बिझनेस ना बायका घरून चालवतात ना, मग त्यांना पैसे देणं शक्य नसतं, मग हेल्प पण होऊन जाते ना आपले एक त्यांना त्यांच्या आयडीसाठी. म्हणून मग फक्त प्रोडक्ट घेऊन ना मी इंस्टाग्रामचे म्हणजे साडीचे ज्वेलरीचे प्रमोशन करते, तिथून कोणते चार्जेस नाही घेत, फक्त प्रोडक्ट घेते बस. तर जास्त करून बार्टरच इंस्टाग्रामला करते, पेडवाले जास्त इंस्टाग्रामचे नाही आहेत प्रमोशन माझे, तरी पण होऊन जातात, म्हणजे नाही असल्याच्याच बराबर आहेत, नाहीच्या बराबर नाही म्हणेन मी, करते भरपूर म्हणजे पेड प्रमोशन सुद्धा. तर मग ते तिसरं झालं.
youtube videos, YouTubeचे प्रमोशन, इंस्टाग्रामचे प्रमोशन, तीन. आणि अजून एक गोष्ट म्हणजे विश लिंक. आता खूप जणांना विश लिंक बद्दल माहित नाही, तर तुम्ही इंस्टाग्रामला रील बघता, त्याच्यामध्ये सांगतेत की कमेंटमध्ये जाऊन लिंक पीपी टाईप करा आणि तुम्हाला कमेंट बॉक्स म्हणजे तुमच्या मेसेज बॉक्समध्ये लिंक सेंड होईल. तर तुम्ही जाऊन कमेंटमध्ये जेव्हा तिथे लिंक पीपी टाईप करता, तुमच्या मेसेज बॉक्समध्ये डायरेक्ट त्या प्रोडक्टची लिंक येते, तर त्याच्यामधूनच पैसे सुद्धा भेटतात. आता ते कसे ते पण सांगते. तर आता मी जे पण आता ड्रेस यूज केलाय, चिमणीचा ड्रेस वगैरे, त्याची लिंक म्हणून मी देते आणि त्या लिंकवर जाऊन जर तुम्ही तो ड्रेस घेतला, म्हणजे जे काही प्रोडक्ट असेल ते घेतलं ना, तर त्याच्या मागे मला काय तर कमिशन भेटतं, म्हणजे दहा पर्सेंट कमिशन असेल, चार पर्सेंट, पाच पर्सेंट, ज्या प्रोडक्ट मागे ठरलेलं असेल ना तेवढं कमिशन मला भेटतं. मग असं एवढे सगळे प्रोडक्ट म्हणजे दाखवतो ना, स्टोरीला ठेवते कधी कधी, कधी कधी रीलमध्ये देते, तर तिथून जेवढ्या लोकांनी म्हणजे ते घेतात ना प्रोडक्ट, त्याचं कमिशन भेटतं. विशलिंगमध्ये सुद्धा ना लोक लाखो रुपये कमवतात. सध्या माझा फोकस विशलिंगकडे म्हणजे विशलिंगकडे नाहीये, त्यामुळे माझा इन्कम एवढा नाहीये. तरी पण आतापर्यंत मी विशलिंगवरून मला वाटतं दहा बारा हजार रुपये कमवले, जास्त नाही, कारण का मला आत्ताच थोड्या दिवसापूर्वीच म्हणजे विशलिंगबद्दल माहिती झाले. आणि विशलिंगवर मी तसे जास्त काम करत नाहीये, कारण का माझा मेन फोकस YouTubeवर आहे आणि इंस्टाग्रामचे पेड प्रमोशन, बस एवढंच. विशलिंग कसं म्हणजे त्याला प्रोडक्ट खरेदी करा, एक थोडक्यात बोलतात ना, एक मेशो हॉल असतो तशा टाईपमध्ये विशलिंग जास्त लोक वापरतात आणि मेशो हॉलचा व्हिडिओ मी जास्त नाही बनवते, त्यामुळे विशलिंग एवढं नाही यूज करत. तरी पण विशलिंगमधून मला खूप छान पेमेंट जनरेट होतो. तर असे किती झाले, दोन तीन चार, चार सोर्सेस आहेत ज्याच्यामधून मला ना चांगला इन्कम वगैरे भेटतो. प्रमोशनमधूनच जास्त पेमेंट भेटतं, youtube व्हिडिओचे सुद्धा एवढं नाही पेमेंट भेटतं, म्हणजे तरी पण बऱ्यापैकी भेटतं चांगलं. कारण जेवढं मी कामाला जात होते तेवढं मला भेटत नव्हते, त्या दुपटी तिपटीनं मी म्हणजे YouTubeच्या फक्त व्हिडिओजमधून भे म्हणजे इन्कम भेटतो मला. आणि प्रमोशनचे चार्जेस तर सांगू शकत नाही एवढे जास्त, सांगणं शक्य असतं तर मी तुम्हाला नक्की सांगितलं असतं. तर हेच काम करून ना मला इन्कम भेटतो आणि ज्याच्यातूनच मी माझी छोटी मोठी स्वप्न पूर्ण करते, माझ्या मुलीची, नवऱ्याची सगळी स्वप्न पूर्ण करते. तर हेच आहे माझी इन्कमिंगची जर्नी, बाकी काय नाही. बाकी जे होतं मी तुम्हाला सांगितलं की मी कशामधून इन्कम जनरेट करतो. तर काही जणांना डाऊट होता की मी घर बसल्या दुसरं काय तर काम करते आणि तुमच्यासोबत शेअर करत नाही. बाळाला घेऊन मला बाकी सगळं शक्य नाहीये. व्हिडिओज मी किती मुश्किलीने शूट करते ते माझं मला माहित आहे, कारण का आता बाळाला घेऊन खूप जास्त म्हणजे टफ जातं हे सगळं. तिनं लहान होती ना, सगळ्या गोष्टी ऍडजस्ट होत होत्या, मॅनेज होत होत्या, पण आता तिला कळायला लागलंय ना, तिनं शांत बसत नाही, प्रत्येक कामामध्ये तिची धडपड असते, हे असते, भीती वाटते मला की आपण एक करायला जायचो, एक काय तर व्हायचं. म्हणून मी जेवढं होईल ना तेवढंच करते. तर काय नाही, फक्त व्हिडिओज बनवूनच मी पेमेंट म्हणजे मला भेटतो, त्यामुळे वेगळं काय काम करायची मला तशी गरजच पडत नाही. आणि जरी तुम्हालाही काय करायचं असेल ना, हे वर्क फ्रॉम वगैरे तर ठीक आहे, करू शकता, त्याचा म्हणजे काय प्रॉब्लेम नाही त्याच्यात सुद्धा. पण मी म्हणेल जास्त करून तुम्ही सोशल मीडियावर लक्ष द्या, कारण का सोशल मीडियामध्ये एवढा पैसा आहे ना, मी सांगू सुद्धा शकत नाही तुम्हाला शब्दामध्ये की किती पैसा आहे सोशल मीडियामध्ये. फक्त तिथं मेहनत पाहिजे, कंटिन्यू माणसानं काम केलं पाहिजे, खूप जास्त इन्कम जनरेट होतो. जेवढं माणूस सरकारी नोकरी करून जेवढं कमवत नाही ना, तेवढं घर बसल्या माणूस कमवू शकतो फक्त सोशल मीडियामधून. त्यामुळे जरी कुणाला असं घर बसल्या काम करायचं असेल, बाळ असेल, काय असेल, तर मी म्हणेल जास्त करून YouTubeवर या तुम्ही, Instagramवर या आणि तिथं काम करा, कारण का तिथं सगळ्यात जास्त पेमेंट तुम्हाला भेटू शकते. बाकीकडं माझ्या माहितीनुसार तर एवढं पेमेंट भेटणं शक्य नाही जेवढं हे करते, कारण का आता मी इन्कम करते ना, मला माहिती आहे इन्कम कितीपर्यंत भेटतोय वगैरे. कारण का ते एवढ्या छान म्हणजे एवढी स्वप्न मी पूर्ण करत आहे ना, त्यामधून सगळ्यांचं प्रेम आहे चिमणीवरचं की एवढं सगळं म्हणजे सक्सेस मला भेटलेलं आहे. मी तसा विचारही नव्हता केला की एवढ्या लवकर एवढं सक्सेस भेटेल. एक वर्षामध्ये माझी पूर्ण जर्नी कंप्लीट झाली त्या सक्सेसची मी म्हणेन. जास्त टाइम पण नाही लागला मला. तीन महिन्यामध्ये youtube channel monetize झालं. एक वर्षाच्या आतमध्ये माझं YouTubeचं बटन सुद्धा आलं मला, सिल्वर बटन. म्हणजे सगळं मस्त झालं. म्हणजे मेहनत आपली असेल ना तर यश नक्कीच भेटतं. म्हणजे देव सपोर्ट सुद्धा करतो मी म्हणेन. कारण का आता मी ह्या सगळ्या मागं खूप जास्त मेहनत घेतली माझ्या बाळाला सांभाळून वगैरे, आणि तसं मला यश सुद्धा भेटलेलं आहे. पेमेंट पण मला खूप छान भेटतं. आणि माणूस जे पण करतं ना पैशासाठीच करतं ना. मला सुद्धा पैशाची एवढी गरज होते ना एक टायमिंगला, पण म्हणजे खूप जास्त प्रॉब्लेम पण आले, हे आले, काय समजायचं नाही, काय करू काय करू. म्हणजे फक्त पैसाच आहे जगामध्ये असे म्हणजे एक टाइम होतं. कारण नातेवाईक वगैरे कोणी कामाला नाही आलं त्या टायमिंगला, फक्त पैसा. मग त्या टायमिंगलाच विचार केला होता की फक्त पैशावर फोकस करायचा आणि तेच केलं. बाळाला समोर फक्त पैसा कमवण्याकडे लक्ष दिलं आणि आज सक्सेस आहे. खूप छान इन्कम जनरेट करते. छान वाटतं जेव्हा छोटी छोटी अशी स्वप्न असतात ना, ती पूर्ण होते तर खरंच खूप छान वाटतं. कारण का तो विचारही करत नाही कधी तर ते फक्त वीस हजाराचा मोबाईल ना मी एक टायमिंगला म्हणजे असा कॅ ह्याच्यावर आपलं लोनवर घेतलेला वीस हजाराचा मोबाईल. असं येतं एक टायमिंगला सेकंड हँड मोबाईल तीन हजाराला होतं. चिमणी म्हणजे त्या टायमिंगला इन्कम नव्हता. चिमणीच्या पप्पांनी मी गेलो होतो आणायला, मोबाईलच नव्हता त्या टायमिंगला आमच्याकडं. तर तीन हजाराला सेकंड हँड मोबाईल होता. तर आमच्याकडे पैसे कमी होते, आम्ही ते तीन हजाराचा सेकंड हँड मोबाईल सुद्धा घेऊ शकलो नव्हतो, वापस आलो. म्हणजे असे खूप साऱ्या आठवणी आहेत पहिल्याच्या की जे पैशाच्यामुळे पूर्ण नाही झाल्या वगैरे, एक असं लक्षात आहेत ते सगळ्या गोष्टी. म्हणजे <laughs> मला सांगताना सुद्धा समजेना की मी तुम्हाला कशा ह्याच्यामध्ये सांगू, पण खूप वाईट दिवस होते म्हणेन मी ते. पण ठीक आहे, आमचं प्रेम सक्सेस झालं, आमच्या मेहनतीला म्हणजे यश पण लाभलं. आणि आज आम्ही आयफोन घेतलेला आहे. मी तुम्हाला माझे रील्स बघितली चाचीला, तर त्रेपन्न हजाराला मला तो टोटल आयफोन पडला आणि तो मी डायरेक्ट कॅश न घेतला. मला सांगायला सुद्धा आनंद होतोय. तीन हजारासाठी मी माझ्या नवऱ्याला घेऊन परत आले होते मोबाईल शॉपिंग मधून की एवढे पैसे नाही आहेत आपल्याकडं. तर तेच म्हणजे त्यांचीच हाऊस पूर्ण करायला मी त्रेपन्न हजाराचा ना त्यांना कॅशमध्ये मोबाईल घेऊन दिला. खूप मोठी गोष्ट आहे. जेव्हा आपण मेहनत करतो ना, आपल्या फॅमिलीचे स्वप्न पूर्ण करतो ना, खूप छान वाटतं मी म्हणेन.
तुम्ही सुद्धा करा नक्की. घर बसल्या करायचं असेल ना, घाबरू नका, जगाला घाबरून काय नाही. कमेंट येतील वगैरे ह्या सगळ्या गोष्टी फेस करायला शिका. कारण काय तर कोण आपलं घरचेच बोलतेत, बाहेरच्यांचं तर काय घेऊन बसलाय, विचार नाही करायचा कोणाचा. बिनधास्त ना जे करायचंय ना, तुमच्या मनाला वाटतं ना ते करा. तसं सपोर्ट मेन महत्वाचं आहे सांगेन मी ह्या सगळ्या गोष्टीमध्ये. मला चिमणीच्या पप्पांचा खूप जास्त सपोर्ट आहे ह्या सगळ्यामध्ये आणि त्यामुळेच ना आज मी इथं आहे. कारण का तर जर त्यांचा सपोर्ट नसताना माझ्यामध्ये एवढी हिंमत नसते आली मला वाटतं जगाशी लढायची. कारण का तर मी एक टायमिंगला एवढी साधी भोळी मुलगी होती ना, असं कुणाला बोलायला सुद्धा घाबरायचे. आणि आज म्हणजे जे काय माझं मत आहे ना, असं बिनधास्तपणे पूर्ण दुनियेच्या समोर ठेवू शकते. याचं कारण फक्त चिमणीचे पप्पा आहेत. म्हणजे नवरा म्हणजे खंबीर असेल ना तर पाठीमागे बाई काहीही करू शकते, याचं जिवंत उदाहरण मी आहे. कारण का तर मी बिनधास्त राहते, काही म्हणजे कोणत्याच गोष्टीचं मला बंधन नाहीये. कारण का आता माझा नवरा खंबीर आहे, त्याने म्हणते तुम्हाला तुला जसं वाटतंय ना तसं तू कर, मी आहे ना, कशाला टेन्शन घेतेस, बस एवढंच बस आहे. त्यामुळे तुमच्या पाठीमाग जर असा सपोर्ट असेल ना तर तुम्ही नक्की या क्षेत्रामध्ये उतरू शकताय. सगळ्या फॅमिलीची परमिशन घ्या, मी म्हणेन जर असं काय करायचं असेल फॅमिलीची परमिशन सुद्धा तेवढीच महत्वाची आहे. आणि तुम्हाला जर खरंच या क्षेत्रामध्ये यायचं असेल ना तर येऊ शकताय. नुकसान तसं काही नाही. कमेंट म्हणजे काही लोक ना कमेंटला घाबरतात. मी सुद्धा सुरुवातीला घाबरायचे, निगेटिव्ह कमेंट आले ना असं छातीमध्ये माझ्या असं कसं तर व्हायचं, भीती वाटायची, असं कसं लोक विचार करतात, बापरे खरंच असं, म्हणजे खूप जास्त भीती वाटायची. पण आता काय नाही, कुणाचा विचारच येत नाही. किती पण नीच थराची जरी कमेंट आली ना काय वाटत नाही, ती त्यांची निगेटिव्हिटी आहे ना, आपलं नाही ना, ते त्यांचे संस्कार आहेत, आपले नाही. त्यामुळे तशा गोष्टीकडे इग्नोर करायचं आणि आपलं काम आहे ना ते करत राहायचं. आपण ज्या गोष्टीसाठी इथं उतरलेलो आहे ना ती गोष्टच फक्त लक्षात ठेवायची, बाकी काही नाही. ते जगाचं काय, जग काय पण बोलतं, त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. ती चार माणसं काय आपल्याला पोसायला येत नाही, तर आपलं आयुष्य आपल्याला जगायचं, एकटं आलो एकटंच जायचंय, त्यामुळे त्यांच्याकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही. आणि माझी बडबड संपवते आता मी, लयच जास्त बडबड केली असं वाटायले. कारण का आता मला फक्त एवढं सांगायचं होतं की मी इन्कम कशातून करते आणि माझं बघून अजून खूप जणांनी या क्षेत्रामध्ये यावं असं वाटतं. कारण का तर महाराष्ट्रामधले कमी लोक आहेत म्हणेन मी ह्या सोशल मीडियावर, हिंदी क्रिएटर्स वगैरे जास्त आहेत, तर त्यांनी जास्त इन्कम करतात. महाराष्ट्रामधले लोक नोकरीच्याच मागे आहेत, बारा घंटे काम करायचं आणि पंधरा हजार रुपये घ्यायचं, बारा हजार रुपये घ्यायचं, याच्यामध्येच हे आहेत महाराष्ट्रातले लोक. तर मी सांगेन की काहीतरी वेगळं करायला बघा, इन्कम करायला बघा. बाहेरचे लोक एवढे सोशल मीडियामध्ये पैसे कमवायलेत आणि आपण काहीच नाही. मग माझी इच्छा आहे की आपल्या मराठी लोकांनी सुद्धा चांगले पैसे जनरेट केले पाहिजेत, फायदा घेतला पाहिजे ह्या सोशल मीडियाचा. एवढं सगळं पैसा देत आहे youtube, तर आपल्याला काय हरकत आहे म्हणजे हे करण्याची. <sighs> चिमणी उठायच्या नादामध्ये मी लय फास्ट फास्ट बोलले, तुम्हाला समजलं असेल सगळ्या गोष्टी मी म्हणजे हे करते. स्वतः झोपले म्हणून जरा जास्त बडबड केले. व्हिडिओ माझा कंप्लीट झालाय, त्यामुळे माझ्या जीवा जीव आत्ता आलाय.
हा व्हिडिओ झालाय कंप्लीट. मला मी मगाच्यानं चार पाच व्हिडिओ शूट केले पण जमतच नव्हते, चिमणीमध्येच उठत होती आवाज वगैरे. शेवटी मी माईक अटॅच केला आणि व्हिडिओ शूट केला तुमच्यासाठी, कारण आता हा व्हिडिओ मला काय पण करून बनवायचाच होता आणि ही सगळी माहिती मला तुमच्या म्हणजे पर्यंत पोहोचवायचीच होती. थोडी माझी बबडी पण लय वळाली ह्या व्हिडिओमध्ये, पटपट बोलण्याच्या नादामध्ये मलाच कळलं नाही की मी काय बोलायला आणि काय नाही, फक्त मला हे पटकन संपवायचं होतं. बस माझं टार्गेट आजचं एवढंच होतं. तुम्हाला व्हिडिओ समजला असेल तर लाईक लाईकचं काय हे नाही, तुम्ही नक्की काम करायला उतरा ह्या क्षेत्रामध्ये म्हणेन मी. आणि काय सपोर्टिंग हवे असेल तर मेसेज वगैरे करू शकता, मी माहिती वगैरे सांगेन. आणि youtube चॅनल कसं खोलायचं ह्या सगळ्या म्हणजे काय कसं करायचं ना, YouTubeला सर्च करा, सगळी डिटेल माहिती भेटेल. कारण का तर ते सगळं मी सगळ्या गोष्टी नाही सांगू शकत आहे, कारण ते माझ्या पण दिमागाच्या पलीकडचं आहे, कसं कसं खोलायचं काय, आता ते सगळं ते बघूनच व्हिडिओज मी केलेले आहे. तसे व्हिडिओज बघूनच तुम्ही सुद्धा म्हणजे ओपन करा जे पण तुम्हाला ओपन करायचं आहे वगैरे. कारण का आता ते माझ्या सुद्धा आता लक्षात नाही मी कसं कसं काय काय केलं होतं. व्हिडिओज बघूनच मी पण सगळ्या गोष्टी केल्या. सर्च करा, तुम्हाला सगळे व्हिडिओज भेटतील, कसं काय कसं करायचं वगैरे. आणि उतरायचं असेल तर ह्या क्षेत्रामध्ये नक्की उतरा, काही प्रॉब्लेम नाहीये. चला भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, काळजी घ्या.